ची संतापजनक घटना समोर आली आहे. पोलिसांनी लक्ष दिलं नाही, त्यामुळे पीडितेवर दुसऱ्यांदा बलात्कार झाला. भंडारा जिल्ह्यातला हा धक्कादायक प्रकार न्यूज एटीन लोकमतनं महाराष्ट्राच्या समोर आणला. त्यानंतर तीन पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे.
पोलिसांची बेफिकिरी पीडितेला भोवली. पीडितेवर दुसऱ्यांदा बलात्कार. पोलिसांनी वेळीच मदत का केली नाही? भंडारा पोलिसांची असंवेदनशीलता. पीडितांना वेळीच मदत करणं हे पोलिसांचं कर्तव्य असतं, मात्र भंडारा जिल्ह्यातल्या पोलिसांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलं नाही. पीडित महिलेवर गोरेगावच्या जंगलात बलात्कार झालेला होता. दुसऱ्या दिवशी मुरमाळी गावाजवळ फिरणाऱ्या या महिलेची तिथल्या पोलीस पाटील महिलेनं विचारपूस केली. या पोलीस पाटील महिलेनं तिला लाखनी पोलीस ठाण्यात पाठवलं. तिथं तिला वैद्यकीय मदत देण्याऐवजी आधी तिची चौकशी केली. त्यानंतर ती महिला पोलीस ठाण्यातून बाहेर पडली आणि धर्मा ढाब्यावर गेली. तिथे दोघांनी तिच्यावर पुन्हा बलात्कार केल्याची घटना घडली.
सकाळी ती महिला ते काही न सांगता निघून गेली आणि या सी सी टी व्ही फुटेज पण सेव्ह केलेला आहे. आता त्यामध्ये जर पोलिसांची काही चूक झालेली आहे किंवा नाही याच्यावर आम्ही एस डी पी ओ पाटीलला इन्क्वायरी दिलेली आहे आणि त्या इन्क्वायरीचे जे परिणाम होणार आहे त्या त्या परिणाम परिणामवर आम्ही कारवाई करणार.
बहिणीसोबत झालेल्या क्षुल्लक वादातून रागाच्या भरात पीडिता घरून निघून गेली होती. पस्तीस वर्षीय विवाहित महिलेवर तीन नराधमांनी अत्याचार केला. पोलिसांनी या प्रकरणी दोन आरोपींना अटक केली आहे. मात्र या घटनेतील मुख्य आरोपी अद्याप फरार आहे. पीडिता एकतीस जुलैला लाखनी पोलीस ठाण्यात आली, मात्र पोलिसांनी तिच्याकडे दुर्लक्ष केलं. पीडितेवर पोलीस ठाण्यातनं पळून जाण्याची वेळ का आली असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. तर गोंदियातल्या महिलेवर भंडाऱ्यात अत्याचार करण्यात आल्याच्या निषेधार्थ गोंदिया पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शिवसेनेच्या प्रवक्त्या मनीषा कायंदे आणि शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांच्या नेतृत्वात मोर्चा काढून पोलिसांच्या अकार्यक्षमतेचा निषेध करण्यात आला.
पोलीस यामध्ये सहकार्य करत नाही असंही कळलंय. गंगाबाई हॉस्पिटलमध्ये जी पीडिता ऍडमिट आहे तर त्याबद्दल चार दिवस झाले मीडिया विचारपूस करतोय, पोलिसांना विचारण्याचा प्रयत्न करताय, माहिती काढण्याचा प्रयत्न करताय, परंतु माहिती दाबवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आम्ही सरळ एस पी ऑफिसला जातो आणि या सगळ्या गोष्टीचा आम्ही जाब विचारणार.
पीडित महिला पतीपासून विभक्त झाली होती. नुकतीच ती गोंदियामध्ये राहणाऱ्या तिच्या बहिणीकडे आली होती. तीस जुलैला बहिणीसोबत भांडण झाल्यानं तिनं रात्रीच्या सुमारास घर सोडलं. घर सोडलं आणि पीडितेच्या मागे दुर्दशेचा फेराच लागला. आणि यात पोलिसांची चूक जास्त होती हेही तितकंच खरं. Nehal Bhure, news eighteen Lokmat, Bhandara.
यानंतर batmya पावसाच्या आहेत. रत्नागिरीत सुरू